अरे बापरे, हा मस्त फुलं तोडणं सुरू आहे तुझे तर, मस्त फुलं तोडणं सुरू आहे. विचार नाही, पूस नाही, काही नाही, काही नाही. हा कोणाला विचारलं होतं का तू? कोणाला विचारलं होतं फुलं तोडायच्या पहिले? अ अहो मंदा, आता विचारा काय लागते तुले? विचारा काय लागते आता? ती अन माझ्या अंगण काय वाटलं गेलं काय? हा एकच घर आहे ना आपलं, तर अंगण एकच आहे आपलं. दिसले फुलं तर तोडले. आणि मी बी तर काय सर्व थोडी फुलं काही लावून राहिली माझ्या डोक्याला ती. अं, देवासाठी हार बनवून राहिली आणि नेऊन राहिली. आता मंगळवार आहे तर देवीच्या मंदिरात हार हार चढवून राहिली त्या फुलाचा, तर त्यात काय विचार लागते? हो का? हा एक अंगण म्हणे, एक अंगण आहे का तुझं आणि माझं? अगं ए सुनीता, हिशेवाटी झालेली आहे म्हटलं आपली. हा हिशेवाटी झालेली आहे म्हटलं. कसा हिस्सा घेतला होता ग? हा आता कसं एक अंगण राहिलं ग? आता कशाचं चालली मोठी फुलं तोडायला? माझं अंगण आहे म्हटलं, माझं घर आहे, माझी बाल्कनी आहे आणि सर्व झाडं मी लावलेली आहेत म्हटलं, आणि या फुलांवर पण माझा अधिकार आहे. तू कशी काय ती फुलं तोडायला आली ग? मंदा, आता बाई कसं आहे, आता मी तुला सांगितलं की देवाला फुलं तोडून नेऊन राहिली होती मी त्याचा हार तयार करून, तर एवढं काही बोलू नको. हे घेऊन घे ते फुलं आणि जाऊ दे मध्ये, ते काय नांदी लागायला पुरत नाही. आता कोण ग? आता कोण पळ काढते? हा आता कोण पळ काढते? चोर कुठली चोरी पकडल्या गेली ना तुझी. हा नेहमी नेहमी माझ्या अंगातले फुलं तोडून तोडून देते आणि देवाला हार करते. तुला काय वाटते ग, ते अशी चोरून फुलं नेले तर देवाला काय हार पाहून होणार आहे का तुझा? हे पाय मंदा, जास्त काही बळबळ करू नको हं. फुलंच तोडले म्हटलं, ते काही सोन्याची खाण लुटून नाही गेली म्हटलं. मी चोरंगीर काही करायचं काम नाही आहे म्हटलं मला. हा हे घे ते फुलं. हो चल ठेव, चल ठेव, पटकन ठेव. हा नेहमी हो सकाळी उठते आणि चोर चोर माझ्या अंगणातले फुलं तोडून देते. एवढा शोक आहे म्हटलं तर स्वतःच्या अंगणात झाडं लावायला पाहिजे ना, मग दुसऱ्याच्या अंगणातलं कशा तोडून द्यायचे? असं आहे का मंदा? हा नुसतं फुलाईवरून गेली का गेली का मी? नुसतं फुलाईवरून गेली काय? काही मान पान आहे की नाही तुले? की जेठानी आहे का काय आहे का आपलं आपली आपलीच आहे हा का दुसरी आहे कोणी का लोक आहे? काहीच तुला असं बोलायचं मान मर्यादा सन्मान काहीच नाही आहे ते अन- अंदर. कशी कशी काय बनली काय माहित तू? कसं काय देवानं बनवलं तुले तर? आहा बापा, तू तर जशी काही खूपच चांगली आहे, स्वतःला एवढं चांगल्यापणाचा वाव आणते, त्याच्या समोर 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 करते, कुठे पण पुढे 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 करते. खूपच हुशार आहे, खूपच चांगली आहेस तू. हा मला नुसतं वाईट करून ठेवलं सर्वांच्या नजरमध्ये. त्या देराला सांगते माझी देराणी भांडगोळी आहे, भांडगोळी आहे. हा तू तू चोट्टी येते ग, ते तू चोट्टी येते. सांगू का तुला पूर्ण जगा ओढू ओढू मी की चोरटी आहे म्हणून तू चोर कुणीकडची. हे पाय मंदा, बस झालं ते चोर चोर म्हणणं आता, हं? बस झालं. स- स्वतःचं पाय पहिले किती वात्रट आणि किती अगाऊ असतं. इकडे कोणी विचारत नाही, तिकडे कोणी विचारत नाही, सारखीच गत आहे. ए बावळट, तुला म्हणायचं काय ग? कुकडे विचारत नाही मला, कुकडे विचारत नाही बावळट. तुला माहिती आहे का माझ्या पप्पाच्या घरी किती मान सन्मान आहे म्हटलं माझा. माझी भाऊजी म्हटलं थरथर कापते म्हटलं मला पाहिलं तर. हो बराबर आहे, कापीनच ना ती भाऊजी थरथर तुला पाहिल्या तर. अशी कैरशी ननद भेटल्यावर तर कोणी कापणारच आहे. हो माय, काय झालं व? काय झालं व? काहून भांडणं करून राहिला तुम्ही दोघी? हा देराणा जेठाण्या काहून भांडणं करून राहिल्या सकाळून सकाळून? हा आल्या चमचा, आल्या आल्या सुनीताच्या चमचा आल्या. तेच तर म्हटलं, तेच तर म्हटलं, थोडंसं काही भांडं घरातलं पडलं की झालं गाव जमा, झालं गाव जमा. ए शांताबाई, तुम्हाला काय करायचं आहे? हा चला बाबा आपापल्या घरी व्हा, चला पटकन व्हा. तुम्हाला घरात काही काम नाही येत काय? थोडंसं काही झालं कोणाच्या घरात की काय झालं माय, काय झालं माय, झालं लोकांच्या घर हुसकत.
अ बाई मंदा, जरा तोंड सांभाळून बोल. आम्हाला काही घेणं देणं नाही आहे या घरात. आम्ही सुनीताला बोलावायला आलो होतो मंदिरात जायसाठी, तर आम्हाला तुमच्या दोघीच्या भांडणाचा आवाज आला म्हणून आम्ही आलो अंदर.
हो का, आला होता ना आवाज, आला होता ना, मग परत का गेला नाही वापस घरी? इथे कशाला आला तोंड घालायला?
आम्ही तोंडगिंड नाही घालत हो बाई, आम्ही तोंडगिंड नाही घालत. आम्हाला काय करायला लागते धरणं झिट्या एकमेकीच्या. चालो शांताबाई चाल, की नानी नको लागू या पागलच्या. काय केलं बा मंदा आम्ही तुले? हां काय केलं एवढी आम्हाला हे करून राहिली तिथं? आणि आम्हाला काय माहिती तुमचे काय भांडणं आहे आणि काय नाही, तर फक्त विचारलं आम्ही की काय काऊन भांडणं करून राहिल्यावर. काय झालं हो सुनीता, काऊन अशी करू राहिली ही मंदा तुले?
अव शांताबाई, हिच्या काय नांदी लागली तू? फक्त फुलं तोडले, फक्त फुलं, हा फक्त फुलं घेतले, फक्त देवीसाठी हार करतो म्हटलं, आता मंगळवार आहे तर, तर तेवढ्यासाठी एवढी माजन करून राहिली हे.
असं असं आहे का ते? देऊन दे तिचे फुलं, देऊन दे, काही नको हे करू, जाऊ दे. त्या देवीच्या मंदिराजवळ हारवाला बसते, तिथून हार विकत घेऊन घेतो सुनीता.
हो ग, जा ना घे ना मग, तू पण घे आणि तिला पण घेऊन दे. चालली मोठी न्याय निवाडा करायला. हा एक साईडनी बोलते, जेव्हा पाहिजे तेव्हा त्याच साईडनी बोलते का ग? पाना पाना आहे का मंदाले? हा शांताबाई किती वयानं मोठे आहेत आणि त्यांनी लगे आरे आणि तुरे करून राहिली. हो तू नको शिकू मला, तू माझी माय नाही आहे म्हटलं तरी मला संस्कार टाकायला. स्वतः पाहा काय आहे तर.
अव मायलेच काय भेटशीन तू, मायलेच काय भेटशीन, कोणालाच भेट नाहीस तू. ना सासऱ्याचा मान करत ना ना जेठाणीचा मान करत ना जेठाचा करत, कोणाचाच नाही करत. ते पाय ना ती जेठाणी सुनीता ती सासऱ्याला वागवते. हा आणि तू नुसतं एकटी एकटी राहतं आणि एकटी एकटी राहतं आणि लगे घरातल्याशी पटत नाही, बाहेरच्याशी पटत नाही ती येतं.
हो हो बापा बापा वागवते, अशी नाही वागवत म्हटलं, पूर्ण गठ्ठा सावटला म्हटलं बुड्याचा. हम्म पूर्ण म्हटलं अं, बुड्याचं दोन एकर वावर आहे ते स्वतःच खाते म्हटलं. वागवते तर काय नवल करते का मग? लागली मोठी वागवते वागवते करायला. तुम्हाला काय माहिती आमच्या घरातला काय आहे तर चला तोंड घालायला.
बरोबर आहे, वागवते तर मग वावर तर खाईनच ना ते. तू वागवत नाही तर वावर कशी काय खाशील? तू वागो सकाळपासून तू वागो मंदा, वावर तू खाजो मग बुड्याचं.
पण तुम्हाला करावं का लागतं आमच्या घरात शांताबाई? स्वतःच्या घरात पाहणं पहिले. हा म्हणून तर पोरीचं चांगलं नाही आहे तुमच्या, चालल्यामुळे दुसऱ्या घरात तोंड घालायला. सर्व कर्म तुझ्या पोरीला भोगा लागू राहील ना तुमची.
कायचे कर्म व? हा कायचे कर्म? काय खराब आहे व मायापोरीचं? काय खराब आहे? तेवढी काचा किती प्रत्येकाच्या घरात चालूच राहते. लय चांगलं आहे म्हटलं मायापोरीचं, लय चांगलं आहे म्हटलं माय कर्म. ते पासून नाही शिकायला लागत म्हटलं मला कर्म कर्म. समजलं काय? तू किंवा पाय पहिले तू काय आहेस तू.
शांताबाई तुमचा अपमान करून राहिली ती, जाऊ द्या चला. माय मायाच्या ना तुमचा अपमान होऊन राहिला. इले काही अक्कल थोडी नाही की कोणाचा मान करा कोणाचा अपमान करा. नुसतं कुत्री कशी कुत्री तशी कुत्री आहे ती, जेव्हा पाहिजे तेव्हा भुकत राहते. ए कोणाला कुत्री म्हणते का? कोणाला कुत्री म्हणते? कुत्री अशी तू आणि तुझ्या या मैत्रिणी.
अ सुनीता सुनीता नानी नको लागू, नानी नको लागू, तिचा वरचा खोका रिकामा आहे.
अगं माझा रिकामा तरी आहे, तुला तर वरचा खोकाच नाही आहे म्हटलं.
बापा बापा खरंच मंदासारख्या अज्जात बायाचं काहीच होऊ शकत नाही. साक्षात ब्रह्मदेव बी कधी पृथ्वी तलावर आला ना तरी मंदा समजू नाही शकत. पाहिलं तुम्ही सर्वांना, मंदासारख्या अर्काट बाईले साक्षात ब्रह्मदेव बी आला ना पृथ्वी तलावर तोही नाही समजून सांगू शकत. त्याच्याही पुढच्या बनतात या, ऐकतच नाहीत बापा, सात सात दोरांना ऐकत नाहीत. करावं काय तुम्हीच सांगा आता. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील ना तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा. तुम्हाला माहीत आहे माझे दोन चॅनल आहेत, एक हे आणि दुसरं मराठी कार्टून हब. तर दोन्ही पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि हो, आपलं एक महत्त्वाचं काम तर राहूनच गेलं. आपल्या सबस्क्रायबर आहेत ना संगीताताई ठाकूर, त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे. तर आमच्या सर्व वावा कॉमेडी कार्टून टीमकडून आणि माझ्याकडून निशा श्यामसिंग सेंगार हिला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.